मुलांनो, आज विज्ञान दिन. विज्ञान दिनानिमित्त आज आपण काय करणार आहे? दागिन्यांची ओळख करणार आहोत. पहिले काय? हा, आता आपण तिकडे होतो. पूर्वीच्या काळी आपल्या आजी वगैरे काय लावायच्या? कुंकू लावायच्या. कुंकू कुठे लावायच्या? अगदी मध्यभागी. आणि असा कुंकवाचा मूठ घ्यायचा आणि असा गोल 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 फिरवायचा, तर आपला मेंदू की नाही, मेंदूपर्यंत ती नस पोचायची. म्हणून दिवसभर आपल्या आजीचं डोकं किंवा काय कधी कुंकवाचा वापर केला जायचा. आपण कानाने ऐकतो की नाही? हा पूर्ण कान आहे. कानाच्या याला काय म्हणतात? पाळी. कानाची पाळी. याच्यामध्ये कानातलं घातलं जातं. कान टोचतात तेव्हा कानातलं घातलं जातं. आणि त्याच्यामध्ये जे नसा आहेत ना, त्या नसा पण आपल्याला अगदी बारीक बारीक नसा असतात, म्हणून त्यांना पण कानामध्ये भूल किंवा कानातलं घातलं जातं.
ही आपली अंगठी आहे आणि ही अंगठी आपल्या हाताच्या बोटाच्या अनामिकेमध्ये घातली जाते. अनामिकेची नस ही आपल्या हृदयापर्यंत पोचलेली असते, त्यामुळे आपल्या हृदयाचा रक्तप्रवाह सुरळीत पा पार पाडला जातो. त्यामुळे ही अंगठी आपल्या अनामिकेमध्ये घातली जाते. तसेच पुढचा दागिना आहे नथ. नथ हा स्त्रीचा सौभाग्य अलंकार आहे. नथीचा नथ ही नाकाच्या डाव्या पॉईंटमध्ये घातली जाते, नाकपुडीमध्ये, आणि त्या डाव्या नाकपुडीचा पॉईंट हा पोटाच्या विका म स्त्री नथ नाकाच्या डाव्या नाकपुडीमध्ये टोचल्यामुळे स्त्रीच्या पोटाच्या विकारांसाठी तिचा वैज्ञानिकदृष्ट्या उपयोग होतो.
हे मंगळसूत्र आहे. सौभाग्यवती स्त्रिया ह्या गळ्यात मंगळसूत्र घालतात. सोन्याचं तो सोन्याचा दागिना आहे. पुरुष सोन्याची चेन गळ्यात घालतात. त्यामुळे काय होतं, आपल्या हृदयाचे ठोके ठोक्याचे नियंत्रण राहतात, ठोके नियंत्रणात राहतात. सोन्याचा दागिना हा अंगावर घातल्यामुळे आपल्या शरीराचा दाह देखील कमी होतो. उष्णता कमी करण्याचं काम सोनं करीत असते.
तसेच हातात घातल्या जाणाऱ्या या ज्या बांगड्या आहेत त्यामुळे हाताचे जे ठोके आहेत, नाडीचे जे ठोके आहेत ते नियंत्रणात आणले जातात. त्याचबरोबर कमरेच्या खालती घातले जाणारे जे चांदीचे दागिने आहेत, जसं की पायातले हे पैंजण, तर त्याच्यामुळे जो आहे तो कमी होण्यास मदत होते. तसंच पायाच्या बोटात जोडवी घातली जातात, तसेच कमरेत साखळी घातली जाते आणि त्याच्या प्रेशरमुळे पोटदुखी थांबते, पोटदुखी कधीच होत नाही.
त्याचबरोबर लहान बाळाच्या कमरेला चांदीची साखळी देखील घातली जाते. त्यामुळे लहान बाळाला पोटदुखीचा त्रास हा होत नाही. त्याच्या शरीराची उष्णता देखील चांदीमुळे कमी होते.